नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण कांजण्या येणं यावरती कोणते मेडिसिन्स वापरले पाहिजेत याविषयी माहिती बघूयात. कांजण्या आल्यावरती खूप जास्त त्रास होतो. मोठे माणसं एक वेळ तो सहन करू शकतात, पण ज्यावेळेस हाच लहान मुलांमध्ये ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस ते लहान मुलं सहन करू शकत नाहीत, कंटिन्यू रडतात, खूप जास्त त्यांना ताप येतो आणि त्या कांजण्यांचं प्रमाण जर जास्त असेल तर त्या कांजण्यांना त्यांना खाज येते आणि ते अजिबात शांतपणे बसू शकत नाहीत. तर आज आपण हा लहान मुलांसाठीचा व्हिडिओ बघूयात की लहान मुलांमध्ये जर कांजण्या आल्या तर काय मेडिसिन्स घेतले पाहिजेत. तर ह्या कांजण्याचं कसं असतं, एकापासून दुसऱ्याला हे लगेचच स्प्रेड होतं. म्हणजे घरात जर ए दोन लहान मुलं असतील, एकाला आलं तर लगेचच दुसऱ्याला देखील होतं. याचा स्प्रेड वाऱ्यासारखा आहे, त्यामुळं गावाकडे याला वाराकान्या देखील म्हणतात. आता सर्वात पहिलं याच्यामध्ये खाज येते, ती खाज कमी होण्यासाठी किंवा ती जी ॲलर्जी आहे ती कमी होण्यासाठी हिस्टाफ्री हे सिरप वापरायचं, किंवा ते अवेलेबल नसेल तर मग तुम्ही ट्रीज म्हणजे याच्यामध्ये सिट्रिझिन हे कंटेंट असतं, तर ट्रीज वापरले किंवा सेटझिन नावाचं मिळतं, सिट्रिझिनच कंटेंट असतं, ते वापरलं तरी चालेल. यानं काय होतं, ती जी कांजण्याला येणारी खाज आहे ती खाज जाग्यावरती थांबते आणि मुलांना त्या इरिटेशनपासून थोडीशी सुटका मिळते. त्यानंतर ताप येतो, तर तापासाठी आयबुजेसिक प्लस हे सिरप वापरू शकता. याच्यामध्ये आयबुप्रोपेन आणि पॅरासिटेमॉल आहे. आयबुजेसिक प्लस नाही वापरलं आणि आयमॉल जर तुम्हाला अवेलेबल झालं किंवा कॉम्बिफ्लॅम अवेलेबल झालं, कोणतंही सिरप ज्यामध्ये आयबुप्रोपेन आणि पॅरासिटेमॉल आहे हे वापरू शकता. त्यामुळं त्या मुलांचा ताप कमी होतो आणि वेदना देखील कमी होतात. हे दोन त्यांना पिण्यासाठी सिरप वापरायचे. आता तिसरं जे सांगणार आहे ते म्हणजे कॅलामाइन लोशन. कोणतंही असं लोशन ज्याच्यामध्ये कॅलॅड्रिल सॉरी कॅलामाइन हा घटक असेल, म्हणजे कॅलॅड्रिल नावाचं देखील सिरप येतं, सॉरी लोशन येतं. तर हे जे कॅलॅड्रिल लोशन आहे किंवा कॅलामाइन किंवा लॅक्टो कॅलामाइन हे जे लोशन येतं हे त्या कांजण्या आहेत त्याच्या स्पॉटवरती वरून अप्लाय करायचं, पिण्यासाठी अजिबात द्यायचं नाही. हे पूर्णपणे एक कॉटनचा स्वॅब घ्यायचा आणि जिथं कांजण्या आहेत तिथं अगदी अलगदपणे त्या कांजण्यावरती हे लोशन आहे ते लावायचं. यामुळे अगदी थंडावा जाणवतो मुलांना आणि याच्यापासून त्रास आहे तो थोडासा कमी व्हायला मदत होते. तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला वापरायच्या आहेत ज्यावेळेस तुमच्या लहान मुलांना कांजण्या येतील. तर हे जे सिरप आहे ते आणि हे जे पूर्ण ट्रीटमेंट आहे ते तीन वर्षापासून ते आठ नऊ वर्षापर्यंतच्या मुलांना तुम्ही नक्की वापरू शकता. नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या ट्रीटमेंटमध्ये अँटीबायोटिक द्यायचं नाही. तुम्ही जर अँटीबायोटिक दिलं तर याचं सेकंडरी इन्फेक्शन आहे ते होऊ शकतं. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत म्हणजे हेच कंटेंट असणारं तुम्हाला दुसरं मेडिसिन मिळालं तरी काहीच हरकत नाही, ते तुम्ही वापरू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.